राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा संघटकपदी संजय जाधव तर रुपाली गांधी यांची जिल्हा महिला सहसचिवपदी निवड करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, महिला जिल्हाध्यक्ष सुवर्णा शिवपुरे, जिल्हा कार्याध्यक्ष महेश माने यांच्या उपस्थितीत वडाळा तालुका उत्तर सोलापूर इथं निवडीचा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा संघटकपदी संजय जाधव तर रुपाली गांधी यांची जिल्हा महिला सहसचिवपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, चेतन नरोटे, राष्ट्रीय छावा संघटनेचे उत्तर सोलापूरचे अध्यक्ष रतिकांत पाटील, दक्षिण सोलापूरचे छावाचे अध्यक्ष गणेश मोरे, विजय मेजर, प्रमोद गावडे, धीरज गांधी, संजय जाधव, विकास मेटकरी, शुभम डुड्डू, ओंकार जाधव आदींची उपस्थिती होती.